पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलनं एस एस टी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात भिकाऱ्यांचे डॉक्टर म्हणून सर्वांना सुपरिचित असलेल्या डॉक्टर अभिजित सोनावणे यांची म्हातारी ही कथा. अभिवाचन सौ विशाखा जोशी. Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. बोलकी पुस्तकं या कार्यक्रमात आज डॉक्टर अभिजित सोनावणे यांची कथा आपण ऐकणार आहोत. डॉक्टर अभिजित सोनावणे हे भिकाऱ्यांचे डॉक्टर म्हणून तुम्हा सर्वांना सुपरिचित आहेत. रस्त्यावरच्या वंचित लोकांवर मोफत औषधोपचार तर ते करतातच, तसंच त्यांना काम मिळवून देऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात आणतात. ते भिकाऱ्यांना भिक्षेकरी म्हणून संबोधतात. त्यांनी आतापर्यंत केलेलं जर कार्य बघितलं तर आपण अगदी थक्क होऊन जातो. जवळजवळ अकराशे भिक्षेकऱ्यांना ते सेवा देतात. आतापर्यंत दोनशे छप्पन भिक्षेकऱ्यांना त्यांनी भीक मागण्यापासून दूर करून त्यांना व्यवसाय टाकून दिलाय. रस्त्यावरच्या बेवारस अशा शहात्तर आजी आजोबांना त्यांनी निवारा केंद्रात आसरा मिळवून दिलाय. त्यांचा मुलगा बनून ते राहिलेत. एवढंच नव्हे तर यातले जे आजी आजोबा जग सोडून गेलेत त्यांचे अंत्यसंस्कार देखील डॉक्टरांनी केलेत. रस्त्यावर भीक मागणाऱ्या लोकांची शंभर जणांची टीम बनवून त्यांना पगारी स्वच्छता दूत म्हणून त्यांनी नेमणूक केली आहे. भिक्षेकरांच्या मुलांना, अनाथ मुलांना शिक्षणाच्या मार्गाला लावणं हे फार मोठं कार्य त्यांनी केलंय. अशी बावन्न मुलं त्यांनी दत्तक घेतली आहेत. त्यांच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च ते करतात. यातला एक मुलगा यावर्षी पी एस आय होईल तर एक मुलगी कलेक्टर होण्याचं स्वप्न बाळगू नये आणि तिची जबाबदारी डॉक्टरांनी घेतली आहे. डॉक्टरांच्या म्हातारी या कथा अनुभवाचं सादरीकरण मी आपल्या पुढे करतेय. म्हातारी आज आठवण्याचं कारण म्हणजे मागील दिवाळीत ती नव्हती, या दिवाळीत सुद्धा नव्हती आणि पुढेही कधी नसणार. ती मला भेटली होती साधारण चार वर्षापूर्वी. वय असावं साधारण साठीच्या आसपास. ती तिच्या यजमानांसह अंगाचं मुटकुळं करून पुण्यातल्या नामांकित रस्त्याच्या फुटपाथला एका कडेला शून्यात नजर लावून बघत बसलेली असायची. येता जाता मी तिला पाहायचो, मी तिच्याशी बोलायचा प्रयत्न करायचो, पण ती कधी दाद द्यायची नाही. तिला अंधुक दिसायचं, म्हणजे जवळपास नाहीच. वयाच्या मानाने तिचे यजमान बऱ्यापैकी धडधाकट दिसायचे, पण ती मात्र संपूर्णतः खचलेली होती. वयापेक्षा पंधरा वीस वर्षांनी जास्त आहे असं वाटायचं.
मी तिच्या यजमानांशी मैत्री करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनीही दाद दिली नाही. मला याचं कारणच कळत नव्हतं. असंच वर्ष निघून गेलं. पावसाळा सुरू झाला. एके दिवशी त्या रस्त्याने जात होतो आणि माझ्या अंगावर रेनकोट होता. सहज फुटपाथकडे लक्ष गेलं तर ती दोघंही भिजत होती. पावसापासून लपण्याचा प्रयत्न करत होती. सगळ्यांनी छळलं होतं, पाऊस परायांना सोडेल. खूप वाईट वाटलं, पण ते दोघेही सहकार्य करायलाच तयार नव्हते. मी तरी काय करणार? तरीही एके दिवशी जुन्या बाजारात गेलो आणि तिथून प्लास्टिकची मोठीच्या मोठी ताडपत्री आणि सुतळी विकत आणली. पाऊस धो धो कोसळत होता. ते भिजत होतेच. ते ज्या ठिकाणी बसले होते तिथं गेलो आणि त्यांच्याशी काहीही न बोलता या टोकापासून ते त्या टोकापर्यंत प्लास्टिकची ताडपत्री टाकून छत होईल असा काहीतरी देशी जुगाड केला. तिला दिसत नव्हतं. तिनं शेजारी बसलेल्या नवऱ्याला विचारलं, एवढा जोरात पाऊस पडत होता, अचानक कसा काय थांबला? यजमानांनी तिच्या कानात काहीतरी सांगितलं. मी छत टाकून निघणार इतक्यात त्या आजीनं मला हाक मारली, ए बाबा इकडे ये. मी छताखाली गेलो. मला म्हणाली, तू हायस तरी कोण आणि आमच्या मागं का लागलायस? तुला काय पाहिजे? जगू दे ना बाबा इथं आम्हाला तरी सुखानं. घरातून बाहेर पडलेले हे दोघं जगानं यांना या ना त्या कारणाने खूप फसवलं होतं. आता मीही त्यांना असाच फसवणार असा त्यांचा गैरसमज झाला होता. अनेकांनी यांना धोका दिला होता. खरंच विश्वास किमती असेलही, पण धोका खूप महाग असतो. पुढे तासभर मी त्यांच्याशी बोलत होतो. मी नेमकं काय करतो आणि कशासाठी हे त्यांना समजेल अशा भाषेत त्यांना समजावून सांगितलं. माझ्याकडून तुमची काहीही फसवणूक होणार नाही, झाली तर मदतच होईल अशी त्यांना खात्री दिली. मी निघालो. यावेळी मात्र त्यांच्या चेहऱ्यावर हसू होतं. यानंतर मी अनेक वेळा तिच्या त्या तात्पुरत्या उभारलेल्या छताखाली जायचो. जाताना प्रत्येक वेळी संसाराला उपयोगी होईल अशी काहीतरी वस्तू घेऊन जायचो. बघता बघता दोन माणसांना स्वयंपाक करून खाता येईल आणि जगता येईल अशा सर्व गोष्टी घेऊन दिल्या. तिचं मत आता माझ्याविषयी बदलत चाललं. मी तिला फसवणार नाही अशी तिची खात्री झाल्यावर त्या कुटुंबाबरोबर माझा स्नेह जुळला. यानंतर तिला माझ्या गाडीवर बसवलं आणि तीन चार वेळा डोळ्यांच्या डॉक्टरकडे घेऊन गेलो. ऑपरेशन केलं आणि शेवटी एकदाच तिला दिसायला लागलं. एका पायानं ती आधू होती. तिला मग एक एक व्हील चेअर पण घेऊन दिली. आता नाती घट्ट झाली होती. मी तिला गमतीनं प्रेमानं नेहमी ए म्हातारे म्हणूनच हाक मारायचो. तिला बाकी कशाचा नाही, पण म्हातारे म्हटल्याचा राग यायचा. बस एवढ्या एकाच गोष्टीनं ती चिडायची. दरवेळी ती मला म्हणायची, म्हातारे नको ना म्हणू, ताई म्हणत जा की मला.
मी तिचं ऐकायचो नाही. मी तिला ए म्हातारेच म्हणायचो आणि मग ती तोंडाचा पट्टा सुरू करायची. तोंडातून शिव्या यायच्या. मला मस्त गंमत वाटायची. वर अजून म्हणायचो, म्हातारीच तर आहेस, तुला काय ताई म्हणायचं ग. यावरती चिडून मला चप्पल दाखवायची. लोक फुटपाथवर राहणाऱ्या या दोघांना शर्ट, पॅन्ट, साड्या, पैसे असं बरंच काही द्यायचे. दर भाऊबीज आणि रक्षाबंधनला ती मला बोलावून घ्यायची आणि ओवाळून झाल्यावर तिला भिकेमध्ये मिळालेल्या शर्ट, पॅन्ट, बूट अशा अनेक वस्तू मला भेट म्हणून द्यायची. बोचक्यातले शर्ट काढून मला ते होतील की नाही तर ती माझ्या अंगाला लावून बघायची. तिला मिळालेले फाटके बूट त्यातल्या त्या चांगले निवडून ती मला द्यायची आणि घालून बघ म्हणून आग्रह करायची. होतील ग, दे मी घालतो असं म्हणून गुपचूप मी त्या गोष्टी घ्यायचो. वा, मला असा शर्ट हवा होता असं मी तिला म्हणालो की तिचा चेहरा उजळून जायचा. मला असाच बूट हवा होता आणि नेमका आज तू तसाच दिलास म्हटलं की तिला आभाळ ठेंगणं व्हायचं. भीक म्हणून तिला मिळालेल्या गोष्टी ती मला द्यायची आणि मी त्या वस्तू बहिणीनं दिल्यात म्हणून सांभाळून ठेवायचो. शर्ट आणि बूट घाल बर का, नाही बसला तर पुढल्या बारीला देते, हे पण ती आठवणीनं सांगायची. अशा प्रेमानं मिळालेल्या अनेक गोष्टींचा मी संग्रह केला होता. ज्यांच्याकडे पैसे होते त्यांनी अशा वस्तूंची संग्रहालय उभारली, आठवणींसाठी स्मारकं बांधली. खूप नंतर कळालं, स्मारक बांधायला आणि संग्रहालय उभं करायला पैसा लागतच नाही. स्मारक तयार करायचं असतं ते मनात आणि संग्रहालय उभं करायचं असतं ते हृदयात. मिळालेल्या वस्तूला किंमत असेलही नसेलही, देणाऱ्याच्या भावनेला मात्र मोल नसतं. भावनांचं हे स्मारक बांधून उरात घेऊन मिरवायचं असतं. तू डॉक्टर, मी अडाणी, तू जरा बऱ्या घरातला, मी रस्त्यावर राहणारी, असा काही भेदभाव ती माझ्या बाबतीत करत नसे. तिला मी म्हणजे माझ्या कुटुंबाचाच एक भाग वाटतो. मी तिच्यात आणि माझ्यात काहीच फरक करत नाही. ती मला तिच्यासारखं समजते. तिनं मला तिच्यासारखं समजणं हा मी माझा विजय मानतो. मी म्हणजे तूच आहे आणि तू म्हणजे मीच आहे हे ती समजत होती आणि मी अनुभवत होतो. अद्वैत ही संकल्पना नुसती वाचली होती, तिच्यामुळं मला अनुभवायला मिळाली. लोक बाहेर मला सर म्हणतात आणि ही मला मुडद्या म्हणते. एरवी आपणास कधी वेळ असतो, कधी आपणास फोन करू, लोकांचे असे नम्रतेने मेसेज येतात. ती मात्र बेधडक रात्री बारा वाजता फोन करते. मुडद्या, मेलास का जिवंत आहेस, बहिणीची काय आठवण आहे का नाही, म्हणून ठेवणीतल्या शिव्या देते. मी हसत तिला म्हणतो, बहीण कसली, तू कैदाशी नाहीस, हाडळ आहेस म्हातारे. मग काय, यानंतर आणखी स्पेशल शिव्या सुरू होतात आणि मी तिनं उधळलेल्या या फुलांच्या सुगंधाचा आस्वाद घेतो. त्यात बहिणीच्या मायेचा आस्वाद असतो.
मी तिला छत टाकून तात्पुरता निवारा करून दिला होता. त्या झोपड्याला तिनं घर म्हणून रूप दिलं होतं. मी त्या जगण्यासाठी आवश्यक अशा सर्व वस्तू तिला घेऊन दिल्या होत्या. लोक भीक देत होते, त्यात तिची गुजराण होत होती. पण माझी बहीण भीक मागून जगतीये हा माझा अपमान होता. आणि म्हणूनच त्या दोघांनी काहीतरी व्यवसाय करावा अशी माझी इच्छा होती. एकदा तिला म्हणालो, अशी भीक घेण्यापेक्षा चार पैसे कमव, काहीतरी धंदा आपण सुरू करू. ती म्हणाली होती, मुडद्या भांडवल काय माझा मेलेला बाप घालेल काय? मी म्हणालो होतो, नाही ना, तुझा जिवंत असलेला भाऊ भांडवल घालेल. यावर तिनं पदराला पुसलेले डोळे मला अजूनही आठवतात. यानंतर मी तिला पाच ते दहा विक्री योग्य वस्तू विकत आणून दिल्या आणि तिला म्हणालो, बघ हळूहळू व्यवसाय सुरू कर. तिनं माझं ऐकलं. मी ज्या वस्तू दिल्या होत्या त्या वस्तू ओळीनं तिनं त्या फुटपाथवरच्या तिच्या घरात मांडून ठेवल्या. व्हीलचेअर घेऊन ती आता घराबाहेर बसायला लागली. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना वस्तू घेण्याचा आग्रह करायला लागली. व्यवसाय हळूहळू वाढत होता. मी दिलेल्या पाच दहा वस्तूंची संख्या वाढवत तिनं ती दोनशे तीनशेच्या वर नेली. आता वस्तू ठेवायला घर पुरेना. हे कर्तृत्व तिचं होतं. तिला मी फक्त एक हात दिला होता. तिनं या संधीचं सोनं केलं. ती आकाशात भरारी घेत होती. कोणतंही काम करण्याच्या पलीकडे गेलेला एक अपंग माणूस रोज तिच्या दारावर यायचा. या ताईनं त्याला रोज दोन वेळचं जेवण द्यायला सुरुवात केली. स्वतःला जाणवते ती वेदना, पण जेव्हा दुसऱ्याची वेदना जाणवायला सुरुवात होते ना, ती संवेदना. तिनं त्याची वेदना जाणली आणि त्या अपंग व्यक्तीला हात दिला होता. आपण उठून उभं राहिलो की दुसऱ्याला सुद्धा मदतीचा हात द्यावा. कुठून आला असेल हा विचार तिच्या मनात? मी तिला मनोमन नमस्कार करायला लागलो. ती मला नेहमी म्हणायची, एवढ्या लोकांचं करतोस, याचं पण पांग फेड बाबा, या आधू पोरासाठी पण काहीतरी कर. कालांतरानं त्या व्यक्तीवर सुद्धा हॉस्पिटलमध्ये उपचार केले. तो आता स्वतःच्या पायावर चालायला लागला. यानंतर त्याला एका आश्रमात नोकरीही मिळवून दिली. त्याचं सर्व छान झालं. या सर्व गोष्टीचा सर्वात जास्त आनंद कुणाला झाला असेल तर तिला. दुसऱ्याच्या आनंदात आपलं सुख मानणं म्हणजे खऱ्या अर्थाने मोठं होणं. बाकी नुसतंच वय वाढण्यानं कुणी मोठा होत नसतो. मोठं होणं म्हणजे मॅच्युरिटी येणं.
या दिवाळीत तिनं मला पुन्हा शिव्या देऊन भाऊबीजेला घरी बोलवलं. भाऊबीजेच्या दिवशी तिनं फुटपाथवर तिच्या घरासमोर रस्त्यावरच एक चटई अंथरली. तिनं मला सागर संगीत ओवाळलं. मी तिला ओवाळणी दिली. तिनं मला पेढा भरवला आणि पेढ्याचा बॉक्स माझ्या हातात दिला. पेढ्याच्या बॉक्सवर भागवतीस होय म्हातारे, मला वाटलं जेवायला बोलवशील, मी हसत म्हणालो. म्हातारे म्हणू नको. तिरक्या डोळ्यानं माझ्याकडे बघत हातातलं ताट ठेवता ठेवता ती गुरगुरली. बघितलं तर म्हातारी आणि मला म्हणते ताई म्हण. मुद्दाम मी तिला उचकवलं. आता पुढं काय होणार आहे मला माहित होतं. म्हातारी कोणाला म्हणतो रे मुडद्या, म्हणत तिनं पायातली चप्पल काढून माझी ओवाळणी केली. एका भावाला प्रेमळ बहिणीच्या या मायेच्या चपलीपेक्षा आणखी जास्त काय हवं? माझ्या आईच्या वयाची ती बाई. आता तिचा आशीर्वाद घ्यावा आणि निघावं म्हणून उठलो. तिच्या पाया पडत म्हणालो, तुला म्हातारे म्हटलेलं आवडत नाही, तुला मी ताई म्हणावं अशी तुझी इच्छा आहे. पण खरं सांगू का ताई, मी तुला ताईपेक्षा आई म्हणणं जास्त योग्य आहे. तिच्या भावूक झालेल्या चेहऱ्यावर आता प्रश्नचिन्ह होतं. तिला म्हणालो, अगं तू स्वतः अपंग, त्यात तू स्वतः रस्त्यावर राहत होतीस, मात्र जेव्हा स्वतः सावरलीस तेव्हा तू एका अपंग माणसाला वर्षभर सांभाळलंस. हे सारं एक आईच करू शकते ना. आता तिच्या डोळ्यात पाणी होतं. ती म्हणाली, पाय नसत्यात तेव्हा त्याचं काय दुःख असतं हे मला माहित आहे. रस्त्यावर कुत्र्यावानी निराधार म्हणून उन्हात पावसात पडणं म्हणजे काय असतंय ते सुद्धा मला माहित आहे. मला तू आधार देऊन पायावर उभी केलीस, डोक्यावर छत टाकलंस, पोटातली भूक भागवलीस. तू माझा कुणी बी नसताना माझ्यासाठी तू हे केलंस. मी तुझी आई नाही तरी बी तू माझा पोरगा झालास. म्हणलं चला, बिन बाळणपणाचं या वयात आपल्याला बी पोरग झालंय तर सांभाळूया अपंग पोराला. आपण बी या वयात आई होऊन बघू. मी आई झाले आणि ह्यो बाप. तिनं नवऱ्याकडं बोट दाखवत म्हटलं. आता माझ्या डोळ्यात पाणी होतं. म्हटलं, म्हातारे तू लई मोठी झालीस. यावेळी म्हातारी म्हटल्यावर ती चिडली नाही, उलट गालातल्या गालात हसली. हसत ती झोपडीत गेली आणि चार पाच बोचकी उचकली. त्यातून एक शर्ट काढला, एक साडी घेतली आणि मला म्हणाली, दिवाळीला ह्यो शर्ट घालशील का? तू घेऊन जा, नाही बसला तर सांग मला. आणि मनीषाला ही साडी पण दे, तिला म्हणावं साडीतच ब्लाऊज पीस पण आहे. हा भरजरी पोशाख मी घेतला. गाडीला किक मारली आणि तिला हात जोडून मनोमन नमस्कार करत म्हटलं, जातो मी माई. ती म्हणाली, ए मुडद्या, जातो म्हणू नाही, येतो म्हणावं. आणि ओ माई ताई म्हणायची थेर करू नकस, मला आपलं म्हातारीच म्हण, मी तुझी म्हातारीच आहे.
मी माझ्या या म्हातारीला मनोमन नमस्कार करून शर्ट आणि साडी घेऊन निघालो. आज जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती मी होतो.